महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी या युती सरकारने ज्यात लांडगा, कोल्हा, बिबट्या यांनी महिलांचं मतदान मिळावं म्हणून त्यांना लाडक्या बहिणी अशी उपाधी दिली आणि त्यांना पंधराशे रुपये दरमहा पण अनुदान दिलं. खरं म्हणजे हे का दिलं? त्या बहिणी खरंच लाडक्या होत्या का? खरंच एवढी आस्था होती का? एवढीच कदर होती का या शिंदेने, पवार, फडणवीस यांना? नाही. मुळातच महिला वर्ग जो आहे या गोष्टीचा विचार करत नाही की या लोकांनी आपल्याला पैसे का दिले बुवा. यांना मताचा जो बहुमोल अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे तो नाममात्र पंधराशे रुपयेमध्ये जर या महिला देऊन टाकत असतील आणि दिला महिलांनी, तीस टक्के महिलांनी पैसे घेतले आणि या युतीच्या उमेदवारांना मतदान केलं. जर पंधराशे रुपये मिळाल्यावर त्या महिला जर आपलं मत देऊन टाकत असतील, मला वाटतं ही मताची विक्री पण झाली. त्यांनी प्रलोभन दिलं आणि महिला बळी पडल्या. तर याचा परिणाम पुढे काय होऊ शकतो? याचा परिणाम पुढे असं होऊ शकतो की या महिलांना असं दरमहा पैसे देऊन, प्रलोभन देऊन जर मत घेण्याची पद्धत सुरू झाली तर त्या महिलांना दिलेला जो मताचा अधिकार आहे त्याचं अवमूल्यन होईल. आणि आता तर या भाजप सरकारने तुमचं आधार कार्ड, मतदान कार्ड जॉईन केलेलं आहे, एकमेकांना अटॅच केलेलं आहे आणि तुमचं मत मशीनवर नोंदवलं जाणार आहे, ई व्ही एमवर. आधीच नोंदवलं गेलं आणि त्याच्यात बी गोलमाल झालं. आता याच्या पुढे असं होईल की निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी जाहीरपणे सांगतील की तुम्ही काही त्रास घेऊ नका आणि बूथवर येऊ नका आणि मतदान करू बी नका, तुमचं मतदान आम्ही परस्पर मशीनवर टाकून घेतलेलं आहे. म्हणजे हा असा प्रकार जसा रशियामध्ये पुतीन करतो तसा प्रकार सुरू होऊ शकतो. आणि आजच झालेला आहे की आमच्या जळगावमध्ये अनेक लोकांची मतं परस्पर यांनी बटणं दाबून आपल्या उमेदवाराला वळवून घेतली आणि त्यामुळे खूप मोठं असं मतदान, आता एक आकडा जाहीर झाला की शहात्तर लाख मतदान हे बोगस झालं. आता शहात्तर लाख कशाला, आता पूर्णच तेरा कोटी मतदान लोकसंख्या जी आहे ना त्याचे जे काही आठ दहा कोटी मतदान आहे ते असंच बोगस होणार आहे आणि त्यामुळे आता लोकशाही राहणार नाही. याबाबत महिलांनी विचार केला पाहिजे की या लोकांनी पंधराशे रुपये द्यावे आणि आपण त्यांना मत देऊन टाकावं. तर मला असं वाटतं की महिला या मताचं अवमूल्यन करतात आणि त्यामुळे मत राहणार नाही आणि पुढे महिलांना मताचा अधिकारसुद्धा काढून घेण्यात येईल. आणि जेव्हा जेव्हा असा मताचा अधिकार काढून घेतील तेव्हा मला नाही वाटत की विरोधी पक्ष महिलांची बाजू घेतील, मला असं वाटतं. आणि म्हणून महिलांना मी सावध करतो की तुम्ही लोकशाहीमध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, प्रशासनामध्ये सहभागी होत असाल तर तुम्ही अशा प्रलोभनाला बळी पडू नये. आता निवडणूक संपल्यावर यांनी काय केलं, काही महिलांना सांगितलं की तुमच्याकडे गाडी, मोटर, अमुक ढमुक साधनं आहेत, म्हणजे तुम्ही पंधराशे रुपये फुकट घेण्यास पात्र नाहीत, म्हणून बंद केलं. आता महिला ओरडत आहेत, म्हणून तुम्ही आमचा विश्वास केला. अहो, विश्वास करण्यापेक्षा त्यांनी तुम्हाला काय समजलं आधी विचार केला. तुमचं मत विकाऊ आहे पंधराशे रुपयामध्ये असं समजलं, याचा आधी विचार करा की आपलं काय महत्त्व आहे असं.